चला तर आज संध्याकाळचा हा पुण्यातला मोसम बघा. आज ना खूप दिवसांनी पाऊस आला आमच्याकडे आणि ना खूप छान वाटलं पाऊस आल्याबद्दल. 15 दिवस झालं पाऊस असा येतच नव्हता, आज कुठून तर आलेला आहे. छान वाटलं पाऊस आल्याबद्दल. हे साईडला ना मी आणि रुपाली ताईंनी आळू लावलेली, खूप छान आली, बघू शकता. त्याला पानंसुद्धा यायला लागलेत आणि पाऊस असल्यामुळे ना ते फुटून आले छान आळूचे गड्डे. आणि हे ना बेलाचं झाड आहे, खूप छान आले बघा. सोमवारी कुठे जायची गरज नाही, इथूनच घेतो आम्ही. आणि हे छानपैकी चाफ्याचं झाड, तर बघू शकता आज पाऊस आलाय कसा. एकदम रस्ता सुका होता, आता वल्ला झाला कारण पाऊस पडला म्हणून सगळीकडे हिरवा हिरवं झालेला आहे. हा होता संध्याकाळचा पुण्यातला मौसम. छान वाटतंय ना पाऊस असला की किती छान वाटतं. आणि या साईडला जास्वंदीचं झाड आहे, खाली छोटे छोटे बोकरांची झाड आलेत आणि जास्वंद खूप छान फुल लागतात, 4-5 प्रकारचे आहेत. आणि आमचं ना पार्किंगचं काम चालू आहे. पहिल्या फरशा होत्या ना खराब झाल्या होत्या, मग हे नवीन टाकायचं काम चालू आहे सध्या. ह्या होत्या अशा होत्या. ह्या साईडला बघा आणलेत बॉक्स, आता बसवतील. आणि ह्या साईडला पार्किंग चांगलं आहे, इकडे काम चालू आहे, त्यामुळे इकडचं काही नाही करणार. आज माझा पाणी चालू करायचा टर्न होता, त्यामुळे मी खाली आलेली. तर म्हटलं चला थोडा वेळ शूट करूयात. इकडे मोटर वगैरे चालू आहे. तर झाला पाऊस जरा आता बंद झाला आहे. होता आजचा पुण्यातला मोसम, छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, है ना. तर.